श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत. आज आपण मसाले भात बनवणार आहे. मसाले भात बनवण्यासाठी साहित्य: वाटाणा घेतला आहे, घेवडा, कांदा, टॅमॅटो, शेंगदाणे, तांदूळ घेतले. फोडणीसाठी साहित्य: कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, किचन किंग मसाला, जिरी, हळद, बडीशेप, धना पावडर, लसूण आल्याची पेस्ट, कढीपत्ता, हिंग. कुकरमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल तापल्यानंतर लवंग टाकायच्या, मिरी, चक्रीफूल, इलायची, दालचिनी, तमालपत्रे. सर्व परतल्यानंतर कांदा टाकून घ्यायचा. त्यामध्ये कांदा चांगला परतून द्यायचा. कांदा परतला आहे, त्यामध्ये जिरे टाकून घ्यायची, बडीशेप टाकून घ्यायची, कढीपत्ता, हिंग मिक्स करून घ्यायचं. आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा, गोडा मसाला, किचन किंग मसाला, हळद, धना पावडर मिक्स करून घ्यायचं सगळं. सर्व मसाले परतले आहे चांगले. टॅमॅटो टाकून घ्यायचं त्यामध्ये.
टॅमॅटो परतून द्यायचा. टॅमॅटो परतला आहे. तांदूळ घेतले आहे इंद्रायणी, चांगले पुसून घेतले आहे. टॉवेलवर टाकून पुसून घ्यायचे चांगले. कुकरमध्ये टाकून घ्यायचे. मिक्स करून घ्यायचं. दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. तांदूळ न धुता चांगला पुसून घेतला, चांगला परतला की मोकळा भात होतो. तांदूळ चांगले परतले आहे. त्यामध्ये आपण घेतलेले राजमा, शेंगदाणा, वाटाणा धुवून घेतले आहे चांगले, टाकून घ्यायचे त्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. एक चमचा तूप टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची.
झाकण लावून तीन शिट्ट्या घ्यायच्या. फोडणीचा भात तयार झाला आहे. हे बघा, सुटसुटीत झाला आहे. गार झाल्यावर अजून सुटसुटीत होईल. मसाले भात तयार झाला आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.